निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष निवड पालकमंत्री जारकिहोळी यांच्या नेतृत्वाखाली व्हावी. गाडीवड्डर. कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस पक्षाचे सरकार आहे. बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकिहोळी हे आहेत. यासाठी निपाणी नगरपालिकेचा नगराध्यक्ष निवड प्रक्रिया ही पालकमंत्री सतीश जारकिहोळी यांच्या नेतृत्वाखाली व्हावी अशी आमची स्पष्ट भूमिका आहे, अशी माहिती माध्यमांशी बोलताना नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी दिली आहे. पाहूया काय म्हणतात गाडीवड्डर.
नमस्कार. उद्या 29 रोजी होणाऱ्या नगराध्यक्ष निवडणुकीसंदर्भात निपाणी शहरामध्ये अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत, पण आम्ही गेल्या आठवड्यामध्येच आमची भूमिका स्पष्ट केलेली होती की निपाणी नगरपालिकेमध्ये राज्यात काँग्रेसचं सरकार आहे आणि आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री सतीश अण्णा जारकिहोळी यांच्या नेतृत्वाखाली निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष निवडीचं प्रक्रिया पार पडावी अशी आम्ही स्पष्ट भूमिका आमची त्या ठिकाणी मांडलेली होती. मग काही नेत्यांना कळालं का नाही कळालं हे आम्हाला कळालं नाही, पण ती भूमिका काय स्पष्ट कालपर्यंत आणि आजपर्यंत आत्तापर्यंत झालेली नाही. तर हे असं म्हणण्याच्या पाठीमागचं उद्देश काय मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की 2018ला ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक ज्या वेळेला होती त्यावेळेला मी नगराध्यक्ष होतो आणि त्यावेळेला निपाणीमधून काकासाहेब पाटील, पंकज पाटील, चिंगळे सर आणि उत्तम पाटील ह्या चौघांची विधानसभेसाठी उमेदवार म्हणून नावं त्या ठिकाणी पाठवण्यात आली. तर आम्ही मात्र त्यावेळेला काकासाहेब पाटील हेच आमचे पुढील आमदार असणार आहेत आणि त्यांनाच उमेदवारी मिळायला पाहिजे असे ठाम भूमिका त्या ठिकाणी सर्व नगरसेवक आम्ही त्या ठिकाणी मांडलो. त्यावेळेला तत्कालीन पालकमंत्री रमेश अण्णा जारकिहोळी यांनी त्यावेळेला सांगितले की काकासाहेब पाटील यांच्याच मागे का, उत्तमला पण सहकार्य करा. पण त्यावेळेला आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली नाही, आम्ही काकासाहेब पाटलांनाच मदत करणार आहे आणि तुम्ही त्यांनाच तिकीट द्यायचं करा म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांना विनंती केली. त्यावेळेला त्यांनी काय केले, काकासाहेब पाटलांना तिकीट देण्याचं वरिष्ठांच्या सूचनेनुसार केले, पण त्यावेळेला एक काय ठरलं की 2023ला उत्तम पाटलांना उमेदवारी द्यायची आणि सगळे मिळून उत्तम पाटील सह काकासाहेब पाटलांचा प्रचार करायचं म्हणून त्या ठिकाणी 2018ला ठरलं आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी एकत्रित होऊन ती निवडणूक लढली. जिंकता आलेली नाही, त्यावेळेला आम्ही हरलो. पण त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक झाली आणि नगरपालिकेत देखील आम्ही विरोधी पक्षामध्ये बसलो.
तेव्हापासून 2023 पर्यंत राज्यात भाजपचं सरकार होतं. निपाणीचे आमदार राज्यात सरकारमध्ये मंत्री होते. निपाणी या चिकोडी लोकसभेचं खासदार भाजपचे होते. त्यावेळेला असणारे हे आज जे लीडर म्हणून सगळेजण जे मिरवतात काँग्रेस पक्षामध्ये, त्यावेळेला 5 वर्षामध्ये एकही आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं नाही किंवा कुणाचं जाऊन सरकार दरबारी काम करून घेतलं नाही किंवा कुणावर झाल टीका केली नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला आम्ही केलेल्या आहेत. करायची भूमिकेत आहे म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही सगळेजण त्यांच्याशी जवळीक गेलो, त्यांच्याबरोबर चर्चा करलो, त्यांच्याकडून नगरपालिकेला काय सहकार्य घेता येईल ते घेण्यासाठी प्रयत्न करायला चालू केलं. त्यामध्ये आम्हाला काकासाहेब पाटील असू देत, वीरकुमार पाटील असू देत, या दोघांनी आम्हाला सहकार्य केलं. उत्तम पाटलांना आम्ही बोलवलं होतं, पण त्यांनी त्यावेळेला आले नाहीत आणि डायरेक्ट 16 मार्चला ज्या वेळेला आपलं कार्यकर्त्यांचं नाही कामासाठी आले नाहीत, पण सन्मान सत्कार सन्मान म्हणजे आपल्या पुरस्कार जे मिळालं होतं त्याच्यासाठी डायरेक्ट शरद पवार साहेबांचा पुन्हा त्यांनी कार्यक्रम ठेवले आणि निपाणीमध्ये आम्हाला कार्यक्रमाला यायला पाहिजे म्हणून विनंती केली. मग आम्ही स्पष्ट सांगितलं त्या ठिकाणी, त्या कार्यक्रमाला आम्ही येऊ शकत नाही. आम्ही तुम्हाला निवडणुकीच्या काळातच सांगितलेलं होतं की आम्ही काँग्रेसच आहोत आणि भविष्यात देखील आम्हाला काँग्रेसबरोबरच राहावं लागणार. राष्ट्रवादी तुम्ही कंटिन्यू ठेवणार असाल तर आमचं तुमचं जमत नाही, त्यावेळेला सांगितलं होतं. मग त्याच्यानंतर आमची कुठल्याही प्रकारची चर्चा नाही, कुठं पुढेही भाषण नाही. आणि आता नगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर त्यांनी आम्हाला सहकार्य करा म्हणून भूमिकेत आहेत. पण आम्ही पालकमंत्र्यांच्या समोर स्पष्ट भूमिका आणि निपाणी जनतेसमोर देखील आम्ही गेल्या आठवड्यात आमची भूमिका स्पष्ट केली आहे की सोहघर वाढवायचं असेल, वाढवायचं असेल तर आमचं सहकार्य आहे. दत्तक पक्ष नको, स्वपक्ष वाढवायचा आहे. स्वपक्षासाठी वाढवण्यासाठी काय करता येईल सांगा, आम्ही तुमचं ऐकायला तयार आहे. तुम्ही कुठेही बोलवा, आम्ही यायला तयार आहोत आणि काही सांगा आम्ही करायला तयार आहोत. पण दत्तक पक्ष आम्हाला नको आहे म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं. पालकमंत्र्यांना देखील आम्ही काय सांगितलं होतं की सगळ्या नगरसेवकांनी ते काँग्रेस पुरस्कृत म्हणूनच निवडून आले. शुक्रवारी आम्ही भेटलेलो होतो. शनिवार गेला, रविवार गेला, सोमवार गेला, काल मंगळवार. काल आम्हाला सांगितलं तर आम्ही कसं ऐकणार आणि तेही अजून भूमिका स्पष्ट नाही. मग भूमिका स्पष्ट नसताना आम्ही जाऊन मतदान करणं हे आमच्या बुद्धीला पटत नाही, अयोग्य वाटते. आज संध्याकाळी आम्ही स्वतःहून त्यांच्याशी चर्चा करतो आणि आमची पुढील दिशा ठरवतो. उद्या दुपारपर्यंत आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार नाही. आज आम्ही त्यांच्यावर चर्चा करतो आणि उद्या आमची भूमिका जे काही निपाणीच्या विकासासाठी पोषक असेल त्या भूमिकेतून आम्ही जाणार आहोत. जर त्यांनी सगळे काँग्रेस आजही सगळे काँग्रेस पक्ष म्हणून जाहीर केले, कुणाचंही नेतृत्व नाही, पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, तर आम्ही उद्या विचार करतो. नाहीतर आपला आपला मार्ग सर्वांना मोकळा आहे. काय विकासात्मक धोरण घ्यायचं ते आम्ही चांगलं आम्हाला माहीत आहे. आम्ही पण काय आज नगरसेवक झालेलं नाही, गेल्या अनेक वर्षापासून समाजकार्यामध्ये, सगळ्या कार्यामध्ये, शैक्षणिक कार्य असू देत, बाकी सगळ्या कार्य असू देत, राजकारणात पण असू देत, आम्ही आहे. एवढं काय आम्ही म्हणजे बाबा उठून काही निर्णय घेतलो असं काही नाही आहे. जे उद्याची दिशा चांगली ठरणार आहे, चांगलं होणार आहे, निपाणीचं हित होणार आहे, निपाणीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही घडायला करता येईल ते करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि ते करू शकतो. आम्ही चौघं असलं तरी आम्हाला सहकार्य कामामध्ये कोण सहकार्य करतील त्यांना घेऊन काम करायची आमची तयारी पण सगळ्याच गोष्टी आम्ही त्या ठिकाणी उद्या क्लिअर करू इच्छितो. टीका करण्याचं काम केलंय, विरोधकांना अडवण्याचं काम केलंय, या सगळ्या गोष्टी राज्यात सरकार त्यांचा असताना देखील आम्ही डायरेक्ट शत्रुत्व पत्करून आम्ही त्या ठिकाणी काम केलंय. आज सरकार आपलं आलंय म्हणून एखादा अरेरावी करून हे करणे आणि अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या मध्ये रस दाखवणे, हे सगळं मिरवणे, हे सगळ्या गोष्टी ह्यांनी करत आहेत. हे कुठेतरी थांबावं आणि नगरपालिकेची दिशा ठरवावं म्हणून आम्ही गेल्या आठवड्यात आम्ही त्या ठिकाणी स्पष्ट भूमिका मांडलेली होती की आम्ही 2023ला जे त्यावेळेला काकासाहेब पाटलांना तुम्ही ह्या वेळेला थांबा आणि उत्तम पाटलांना ह्या वेळेला आपण सगळीजण मिळून निवडून आणूया आणि त्यांना उमेदवारी देता येईल अशा पद्धतीचं तुम्हीच तुमच्या हातामध्ये हे काँग्रेसचा झेंडा घ्या आणि तुम्ही आपण दादांच्या भूमिकेत या, म्हणजे मार्गदर्शक भूमिकात या, असं त्यांना विनंती केलो आणि त्यांनी ते मान्यही केलेलं होतं. पण काही कार्यकर्त्यांच्या मागणीवर, नेत्यांच्या सूचनेवर आणि वरिष्ठ नेत्यांच्या आग्रहाखातीर त्यांनी ती निवडणूक लढवली. ती लढवत असताना उत्तम पाटील हे अपक्ष निवडणूक लढवण्याचं त्या ठिकाणी ठरलेलं होतं.
नाही रे.
मग आम्ही आमच्या मनाविरोध साहेबांनी ते सगळे त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं तिकीट घेतलं, त्याही कार्यकर्ते आमच्यावर ब्लेम केलेत, तरी देखील आम्ही काँग्रेस पक्षाचा प्रचारच करतो म्हणून साहेबांच्या बरोबर ज्यावेळेला चर्चेला बसलो त्यावेळेला त्यांनी नको ते कंडिशन त्यावेळेला घातले की काही त्यावेळेचे म्हणजे आता पण आहेत ते नेत्यांनी त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही परिस्थितीत नगरसेवकांचा पाठिंबा घेणार नाही आणि जर पाठिंबा द्यायचा असेल तर आमची माफी मागायला पाहिजेत अशी कंडिशन घातल्यामुळं आम्ही म्हटलं कुणाच्या काय घरात आम्ही काय काम नाही, कामाला नाही किंवा काय नाही, कुणाची माफी मागायचं काय संबंध येत नाही, पाहिजे असेल सहकार्य घ्या, नसेल तर सोडा म्हणून परत त्याच ईर्ष्येपोटी आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून उत्तम पाटलांना मदत करायचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी जाहीर केलं.
ते नाही त्यानंच त्याच्या फोनवर केला.
पण हे करत असताना त्या ठिकाणी माननीय सुभाष जोशी माजी आमदार आणि उत्तम पाटील ह्यांनी अनेक लोकांच्या सहकार्यानं जाऊन त्या ठिकाणी महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट आणलं. हे आम्हाला कुणालाही कल्पना नव्हती. ऐन वेळेला हे डिक्लेअर केलं.
त्यावेळेला आम्ही सर्वजण विरोध करत होतो, नाही आपण अपक्षच लढूया आणि राज्यात काँग्रेसचं सरकार येणार आहे आणि आपण काँग्रेसलाच आमदार निपाणीचा देऊया म्हणून असं सांगितलं. नाही म्हणाले त्यावेळेला मराठा समाजाचे मतं आपण जर घ्यायचं असेल तर शरद पवारांचं एक निपाणीमध्ये सभा होणं गरजेचं आहे, त्यांचं पाठबळ असणं गरजेचं आहे म्हणून त्यावेळेला सांगितलं. आणि ही राष्ट्रवादी फक्त निवडणुकीपुरते असं त्यावेळेला आम्हाला सांगितलं गेलं आणि त्याप्रमाणे आम्ही मग सगळेजण सहमती देऊन प्रचार केलो आणि निवडणूक झाली, निकाल आला, निकालामध्ये अपयश आलं. अपयश आलं असलं तरी देखील आम्ही लगेच मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याबरोबर त्यावेळेला जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी झाले, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण एकत्र काम करतो असं सगळेजण जाऊन भेटूया त्यांना आणि सूचना करूया. राज्य सरकारचं निपाणी नगरपालिकेला असू देत किंवा निपाणीच्या तालुक्याला असू देत किंवा निपाणी मतदारसंघाला असू देत किंवा कार्यकर्त्यांना एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून आम्ही सगळे नगरसेवक त्यांच्या सत्काराच्या निमित्तानं जाऊन पालकमंत्र्यांना भेटलो आणि त्या ठिकाणी सांगितलो की उत्तम पाटील आणि काकासाहेब पाटील या दोघांच्याही नेतृत्वाखाली आम्हाला एकत्रित काम करायचं आहे आणि तुमचं सहकार्य आणि आशीर्वाद असलं पाहिजे अशा भूमिकेत आम्ही त्यांना सांगितलो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.